संध्या लाईव्ह, आवाज महाराष्ट्राचा.
नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती. नाराजी नाट्यामुळे राज्य सरकारचा मोठा निर्णय. मी धनंजय मुंडे यांच्यावर विश्वास ठेवत नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. पॅराग्लायडिंग करताय? सावधान. गोव्यामध्ये पुण्यातील तरुणीसोबत भयंकर घडलं, क्षणात सर्व काही संपलं. फडणवीस दावोसला, एकनाथ शिंदे रुसून दरेगावात, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची धावपळ. एका चार्जिंगमध्ये 500 किलोमीटर धावणार. मुंबई ते रत्नागिरी, धुळ्यापर्यंत करा नॉनस्टॉप प्रवास. शेठ ज्योतिप्रसाद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात ग्रीन स्कूल अवॉर्ड. वारुळवाडी येथे पाळीव प्राणी फस्त करणारा बिबट्या जेरबंद. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या 1200 विद्यार्थ्यांकडून योगाचा विश्वविक्रम स्थापित. संगीताच्या सूरबद्ध लयीवर विद्यार्थ्यांची चित्तथरारक प्रात्यक्षिके. भिगवण परिसरातील उजनी पाणलोट क्षेत्रावर फ्लेमिंगो पक्ष्यांचे आगमन, देश विदेशातील पर्यटकांची गर्दी. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.